uddhav thackeray यांना कुठंतरी पराभूत करणं किंवा त्यांना संपवणं राजकीयदृष्ट्या किंवा त्यांची प्रसिद्धी कमी करणं हे सगळ्या अर्थानं प्रयत्न करून झालेत, पण तरीही त्या प्रयत्नांना कुठेतरी यश मिळत नाही असं चित्र दिसून आल्यानंतर मोठी एक समस्या महायुतीसमोर तयार व्हायला लागली आहे, निर्माण व्हायला लागली आहे असं एकूण चित्र दिसायला लागलं आहे. अशामध्ये म्हणजे जालन्याचा विचार केला तर जालन्यामध्ये राहुल गांधी यांना बोलवण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांना बोलवणं अत्यंत सोयीस्कर आणि फायद्याचं असू शकतं असलं असं गणित महाविकास आघाडीला वाटलं असावं. म्हणून काल जी सभा दोन ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या उद्धव ठाकरे यांची, म्हणजे एक छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथे कल्याण काळेसाठी. आता या दोन्ही सभांचं शेड्यूल थोडंसं बिघडलं पावसामुळे आणि अर्थात उद्धव ठाकरे यांना एकाच ठिकाणी सभा घ्यावी लागली, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरला. आता ही एकाच ठिकाणी घेतलेली सभा ज्या पद्धतीनं त्यांनी गाजवली आहे ती जर पाहिली तर निश्चितच त्याचा प्रभाव या दोन्ही मतदारसंघात पडू शकतो असं एकूण चित्र आहे. त्यांची बोलण्याची लबक ही थोडीशी कधी कधी कन्फ्युजिंग वाटत असली तरी त्यांची जी सांगण्याची शैली आहे किंवा त्यांचा जो अर्थ आहे तो मोठा गहन असतो असंही कालच्या भाषणातून दिसून आलं. म्हणजे जे जे मुद्दे त्यांनी उपस्थित केले, म्हणजे छत्रपती संभाजीनगर ही क्रांतीची भूमी आहे, चळवळीची भूमी आहे, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही इतिहास या भूमीला लाभलेला आहे. अर्थात इथं दलित मतांची, मुस्लिम मतांची मोठी संख्या आहे आणि याच भरोशावर गेल्या निवडणुकीत एम I एमचे खासदार इम्तियाज जलील निवडून आले होते आणि अर्थात आता हे समीकरण बदलायचं असेल तर सोबत जे आहेत ते वंचितचा आणि एम I एमचा दोन्ही मतदार येणं गरजेचं आहे. या अनुषंगाने ज्या पद्धतीनं त्यांनी भाषणात ठराविक मुद्दे मांडले, म्हणजे आपसुक ते मुद्दे त्यांनी पेरले, कोणालाही वाटणार नाही की हे मुद्दे त्यांनी कसे पेरले, पण ते पेरताना त्यांनी अत्यंत चलाकीने, हुशारीने त्याचा वापर केला. अर्थात हे सगळं समीकरण पाहिलं तर कुठेतरी जालन्याची सभा कॅन्सल झाल्यामुळे त्यांनी इथंच तिथं तिथलाही प्रचार केला आणि रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध उभे असलेले जे काळे आहेत, कल्याण काळे यांचाही प्रचार केला. आता दोन्ही दोघांचाही विचार केला तर चंद्रकांत खैरे संभाजीनगरचे नगरहून असतील आणि जालन्यातून कल्याण काळे असतील, दोघांचीही चांगली हवा आहे. त्यांच्या विरोधात तगडे उमेदवार असले तरीही त्यांची जी हवा आहे किंवा महाविकास आघाडीला जी काही सहानुभूती मिळते, जे काही समीकरण बदलतंय, राहुल गांधींची जी काही क्रेज वाढतीये, हे सगळं पाहिलं तर कुठेतरी या दोन्ही मतदारसंघात टफ लढाई जाणार आहे असं बोललं जातं आहे. आणि कालच्या सभेनं या दोन्ही ठिकाणी विजयावर शिक्कामोर्तब केलं आहे का असंही एक चर्चा सुरू झाली आहे. कारण ते क आपण जर पाहिलं दोन हजार नऊमध्ये कल्याण काळे हे काही पाच सात आठ हजारांनी फक्त हरले होते. त्याच्यानंतर आता ते पुन्हा रावसाहेब दानवे यांच्या विरोधात उभे आहे. अर्थातच आता शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे, शरद पवार गट पाठीशी आहे, काँग्रेस पाठीशी आहे, दहा वर्षात झालेली जी काही समीकरणं आहे त्यामुळे दुखावलेला मतदार असेल आणि रावसाहेब दानवे गेल्या कित्येक वर्षांपासून प्रतिनिधित्व करताय, पण त्यांच्या प्रतिनिधित्वात झालेली कामं किती आहेत याबद्दल बरेच शंका आहे. म्हणजे भोकरदनचे जिथं ते राहतात, जिथं त्यांचं घर आहे तिथंही रस्ते कसे आहेत, पाणी प्रश्नाबद्दल काय आहे, विहिरीची समस्या जी काही तिकडं चालू आहे त्या संदर्भात हे जे पॉईंट्स आहे कल्याण काळे मोठ्या रेटून बोलतायत, प्रभावी बोलतायत आणि त्याचा फायदा कुठेतरी या निवडणुकीत होईल असं दिसतंय. छत्रपती संभाजीनगरचंही तसंच दिसतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये जितके काही आमदार होते जास्तीत जास्त आमदार हे शिंदे गटात गेले. अर्थात इथून जी गद्दारीची गोष्ट आहे ती जास्त उचलली जाणार आहे, उचलली गेली आहे आणि त्याचा फायदा निश्चितच येणाऱ्या काळात होणार आहे. कारण संदीपान भुमरे जे आहेत, संदीपान भुमरे यांची दारूची दुकानं जास्त आहेत असे बोललं जात आहे. आता वैयक्तिक काय व्यवसाय कोणी करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न असला तरी ज्या पद्धतीनं कोणाच्या बँक खात्यात एक दोन लाख रुपये जरी वाढले तरी त्यांच्यावर संशय घेतला जातो. त्याच्या दुसऱ्या बाजूला ज्याच्याकडे दहा बारा दुकानाचे म्हणजे दारूची दुकानं आहेत त्यांच्यावर कुठलीच शंका घेतली जात नाही का, या संदर्भातही प्रचार महाविकास आघाडीच्या वतीने केला जातो आणि सगळीकडे सकारात्मक प्रतिसाद मिळतोय असं दिसून येत आहे. सगळं समीकरण जर पाहिलं तर एकंदरीत हे दोन्ही उमेदवार निवडून येताना दिसत होते, पण उद्धव ठाकरे यांनी जी काही काल बल्लेबाजी केली आहे, जे काही षटकार मारले आहेत, अर्थातच त्यांनी व वैयक्तिक म्हणजे स्थानिक लेवलला कमी खेळलेत, म्हणजे इम्तियाज जलीलवरती काही जास्त बोलले नाही, पण एकंदरीत समीकरण पाहिलं तर त्यांना माहीत होतं कोणासाठी कोणाकरिता किती कसं बोलायचं आणि ते त्याच पद्धतीनं बोलले. त्याचा प्रभाव निश्चित या दोन मतदारसंघात पाहायला मिळू शकतो अशी चर्चा आहे. या दोन्ही मतदारसंघात म्हणजे जालन्यात कल्याण काळे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे हे निवडून येतील अशी दाट शक्यता वर्तवली जाते. पण या दोन्ही मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.